मग आजही मुक्कामी राहतात का हे बाईच्या घरी? मला म्हणत की संध्याकाळी वापस येतो, आणि कालही पत्ता नाही, आजही संध्याकाळ होत आली. माय बाई, किती दिवस राह माझ्या बहीणच्या घरी. काय व घरी कोणी नसली घर जसं खायला उठते बाई व, नाही तर माझ्या घरातला हल्ल्याले वान नसते. श्यामाचा कल्ला अलग, त्या शिटूचा कल्ला अलग. हा हा माणूस ते आपलं डोकसं खाते. आता तर माझ्या श्यामाही गेला, शिटूही जायला लागे. हा बहीणच्या घरी जाऊन बसला. मीच हा माय एकली. नाही पोरं काय घरात राहतात. दिन बायको घरी नसली की घरात येऊच नाही. आला की पहिला निजापुरता येते फक्त रात्री, नाही दिवसभर इथे चाललो जेवायले आणि त्याच्या संग चाललो जेवायले. बायको नाही घरी का आले तो येते. बबडा तर माय बबड्याच्या धुंदीत असते. काय व माय उरली सुरली मी एकट बाई, जमती नाही व माय बाई. चाललं जाव पांडूच्या घरी तर ते जमत नाही. आता शिटू जाऊन बसेल आहे तिकडं, आपण काय जातं माय बाई. ती याची वाट पाहिली. मा भावाचा आलता फोन, पण काय जाणं होते माय आता, ते जायला आहे ना, आपण कसं जाता. जाऊ दे, शिटूले फोन लावतो, श्यामा संगच बोलतो. श्यामाचा आवाज ऐकला की लय बते <laughs> चुटू चुटू बोल. बेल बाजू राहिली, कुठे गेली बा? फोन नाही येऊन राहिली. माझ्या घरी फरायला गेली असेल, नाही तर फोन दिला असेल ठेवून. हा हॅलो, हा का वा, कुठे गेलती? कुठे नाही आई, इथेच होती. <laughs> पण इथं हॉलमध्ये चार्जिंगला लावला आणि मी ना आई तिकडे बसलेलो होतो वहिनीच्या रूम मध्ये. असं का? तू वहिनी गेली नाही का दिवाळी अजून? जाते म्हणे ना? नाही, <laughs> आता उद्या परवा जाते ना ताई. <laughs> मी आली तर मग थांबल्या. असं का? असं असं. बाबू काय करून राहिला? नाही ना, हा इथेच आहे. ए श्यामा इकडे इकडे, हा आजी आजी बोलते, आजी ये ये आजी बोलते.
आजी आजी बोलते, आजी बोलते.
हा आजी बोलते. अम्मा बाबू, <laughs> अम्मा बाबू गावाला गेला तू? बाबा गेला मामाच्या घरी? आ आजी घरी ठेवली. आ काही येत बा, ये ना आपल्या घरी. हा ये आपल्या घरी, आता बस झालं मामा घरी राहणं.
आजी आजी बोलते ना, आजी बोलते ना, बोलते आजी, माझी माझी आजी, माझी आजी आजी.
हो हो त्याची आजी. आई पाय कसं सांगलं माझी आजी. हो तुझी आजी बोलून राहिली तिकडून. काय माहित बापा तुझी आजी बोलून राहिलं का कोण बोलून राहिलं काय माहित. विचार बरं कोणाची आजी आहे, विचार बरं. <laughs> ओ my, ओ माझी जी, ओ मा, हो मा, मी श्यामाची आजी. हा सांग सांगतो आजीले माझी आजी बोलते म्हणा. अमा गुणाचं ना तू. <laughs> अमा राजा काही येतो घरी ये ना, गमत नाही मले. हा <laughs> आजीले म्हणा आजी आम्ही अजून 2-3 दिवस येत नाही.
दोन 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 नाही येत नाही आणि तानी नाही येत आणि.
<laughs> तो तर भोंगाने माय सांगतो तसं बोलत. हा काही नाही, 2-3 दिवस चला या आता बस झाला. हा जाऊन बसले तर तिकडे बुडी एकटीच घरी ठेवली, तर आबाई जाऊन बसले बाप्पा बहीणच्या घरी, मी हाव एकली घरी.
इथे आजी आजी बोलते ना, माझी आजी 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 माझी आजी बोलते ना, तू ब ब तू तू ब आजी बोलते ना, बोल ना ब.
<laughs> हॅलो बाई, तुमच्या नातानं माझ्यावर दिला माय बाई, मला म्हणते माझी आजी बोल बोल ना तू. हो माय बाई. <laughs> काय म्हणता बाई, कशी आहे दिवाळी? हा नातू आला, पोरगी आली, हा मजेत आहे नाही? हो माय बाई मजेत आहे. दिवसभर श्यामाचं बड सुरूच असते. हो इकडे हिंडते इकडे हिंडते, आता जरसं जरसं उभं राहता येते ना. हो आणि दिवसभर बडबड करते माय, काय ते काय नाही. त्याच्या मायला कळते बाई व त्याची भाषा, आम्हाला काही नाही कळत, त्याची मायला बरोबर कळते. तुम्ही एकलाच हा घरी नाही? <laughs> काऊन बालाबाई आला ना का? नाही, ते तिचा इंटरव्ह्यू होता आज, पास झाली ना ते. हो MPSCच्या तिनं परीक्षा दिल्या ना काही काही, तर ते या परीक्षेत झाली ती, तर आता इंटरव्ह्यू होता त्या, कालच तिचा इंटरव्ह्यू झाला, तर चांगला आला म्हणे बाई. आता काय मग, आता ते सगळं पद्धतशीर झालं तर मग ऑर्डरच येते तिले. ती म्हणे आई म्हणे औंदा काय दिवाळीची वाट पाहू, हे सगळं झालं की येईन म्हणे मी. म्हणलं हो माय, काय करतो दिवाळी दर सालच येते. <laughs> ते महत्वाचं म्हटलं कर म्हटलं माय तुला शांततेनं, म्हणून आली नाही बाई ते. हो ना, शिटून सांगलं मला, साजरं झालं बाई, मग काय तर मस्त झालं माय बाई, लय चांगलं. काय करून राहिली वा शांता? अरे बापरे. <laughs> ओ बाई पाहुणे आले आमच्या घरी. हो बाई आल्या. <laughs> हो घ्या जायला होते ना. हो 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 आल्या, ठेवतो मी, कर मग. हा <laughs> मग करतो, ठेवतो बाई. या बाई. हो ना म्हटलं माय बाई, भाऊजाई वाट पाहू थकली अशीन, दारातच अशीन उभी. हा भाऊजाईले तर काही काळजी नाही ना, आली का नाही आली का. हा माय वाट पाहून राहिली अशीन बाई भाऊजाई तो, एकुलती ननद हाय, दिवाळी येईन. <laughs> अ बाई वाटच पाहून राहिली ना माई, वाट पाहू पाहू थकली, म्हणून शेवटी त्याला फोन लावला. आता नातू जायला ना तिकडे मामाच्या घरी, म्हणलं लावला फोन, बस बोलत. मग ते बोलली, तिची आई बोलली. <laughs> या वाटच पाहून राहिली तिनं माय बाई.
का हो, बाया गेल्या का आज कापसाले?
हो गेल्या बाया, गेल्या कापसाला गेल्या.
मग तू गेली नाही त्याच्या मांग?
अहो ते जगन्नाथ भाऊ म्हणत, बाई म्हणत काही टेन्शन घेऊ नका, मी हाव म्हणत तिकडे, मी लक्ष होतो म्हणत.
अरे तरी बी चक्कर मार लागत होता. बरं पाणी दे मले, मी जातो वावरात, बाया आहे तर बरी बसली बसत.
चला बाई, तुमच्या भावाला तर दुनियेची घाई असते. या हा हात पाय धुवा. देव त्याचं कर पहिले, मी करत होतो माय पाय, मला काही काही पाणी नाही द्यायला लागत हात पाय धुवाले करायला. त्याला दे माय शिंगलभर चागी करून दे, वावरात येतं. सांग माय आता हेबे हेबे वावरात जाते का आला येतं. अरे देवा, किती काही दिवसानं या बाई, तरी बी बाई माहेरात आलं की जे शांतता भेटते ना ते घरी काही केला ना भेटत नाही हो माय बाई, काही पण भेटत नाही. आता मी काही सुनवायरी नाही, सुना आल्या पण तरी बी बाई घरात अशी शांतता नाही वाटत. जसं ते आलं मले असं लयच असं बरंच वाटते बाई मा मनाले. <laughs> मग माहेर म्हणतात कायले, <laughs> माहेर शब्द नाही, आत्म्याले शांतता भेटते, मनाले सुकून वाटते, ते घर म्हणजे माहेर. सासी असे ना तुमच्याजवळ काही, तुम्ही घराची राणी नाही महाराणी असाल नवऱ्याच्या घरी. माहेरात जो समाधान आहे ना ते नाही व बाई जग कुठे.
हा, हात नको लावू, राहू दे, बस तिथं, बस खाली.
पाय ना शिटू, हे पाय किती दिवसाची गाऊन आणून ठेवली, एक गाऊन नाही कटलाय तिले. मग बरं काय आणू नको, हे पाय हे तसेच आहेत. अन औंदा दिवाळीच्या वक्ती साड्या भरल्या, सामान भरलं की दुकानात तर लागे औंदा अजून बाई तिनं 3 पेट्या गाऊनच्या आल्या बाई त्यावर. आता पहिलाच माल कटला नाही तर अजून आणाव का? हे कोयाले पाहिजे की नाही आपल्या गावात बघ गाऊन नाही कटले, हे घालत नाही असे झंगारे कोणी, मग राहू द्या. हा आहेत ना टांगेले 2-4. हा तिले म्हणलं यातलेच तू घरी घाल, तर म्हणजे "ए, असे कसे घालू मी, मला नको असे." अरे बाई स्वतः लागे फोनचे बटणं दाबते आणि तिकून बोलावते, आणि दुकानातली कटून नाहीत राहिले तर हे घालाव की नाही, ते हे घालत नाही. अन बरं उरावर अजून 3 पेट्या घेऊन आली. सांग आता काय करावं, का म्या घालणं सुरू करावं आता गाऊन ते?
<laughs> अहो आई जाऊ दे, तीन वेगळे आणले असतील काही, हे नाही कटले तर जाऊ दे.
अहो जाऊ दे जाऊ दे का पैसा का झाडाले लागला का? हा हे पाय नाही 6 9 आहेत ही वाटते. हा पाय, हा 9 9 आहेत ही उरेल. हा मग हे वर्ष झालं मी तर म्हणतो त्या उपर झालेच ते गेलेच नाहीत ना. हा पाय रोज झटका ती लावा लागते, अंदर घ्या बाहेर घ्या, त्याची पालिशी म्हणजे काय म्हणते शाई नाही चालली माय बाई त्या कपड्यावरची. आता म्हणलं तिले या दिवाळीत म्हणलं धुतो नट लटकवतो, म्हणे माय कोण घेईन मग, मला तसंच कोण घेऊन राहिलं, धुतले तर कमीत कमी तू घालशील तरी, काची होते बॅ घालते. अहो शिटू तुला लागत असतील तर ने ना, नाहीतरी अंगावर पडले. आणि हे तो आग बोळ्याची भावजोय आ तिला म्हणलं म्हटलं योगिता नाहीतरी तू घालतं ना गाऊन घालतं मग हेच घाल. नाही ना बाई तिनं त्या रोजी मा देखत लागे ते फोनात पाहिले लागे तशी सांगितले कोण कसं आहे ते ते कोण झगारा. मग आता तशी हे साधे आहेत म्हणजे साधे. मग आता हाय आपल्या दुकानातला अंगावर पडेल माल घालाव ना आपणच. अशी आहे जरसं खित नाही ना बिचारी, जरसं खित नाही.
अहो आई, जाऊ दे, नसते ते हे आवडले, ते असे घालते तरी काय वेगळे घालते ना, डिझायनर घालते ना ते.
काचे डिझायनर काचं काय काय सांगा माय पाय, हे पाय, पाहिलं ना ते करते काही ना. हा, मला मला डॉक्टरने आराम सांगत, माझ्याच्याने होतच नाही. आणि जर काही केलं की बाईचा जीव घाबरते आणि बाईला कसं कसं तरी होते आणि चक्कर येतात आणि मय होते. मग आता मय मय का नवीन आहे काय? हा, कोणा कोणाले तर पहिल्या दिवसापासून तर बायात पण होय लोक उलट्या येतात, मळमळ होणं, उलट्या होणं नारळ असते नाही याच्यात. आ दिवसले की माय बाई जरशीक मळमळ झाली की लगेच होऊन राहते अन लगे माय माय बाय बाय बाय. अन ते राजूचा ततून फोन, तुला तर ताल माहीतच नाही माय बाई. राजूला तर वाटे बापा मा बायकोला का दवा नेऊ का आयुष्यात नेऊ, आई मी इकडे आहो, तिची काळजी घेन पाहिजो, आई ते झोपली तिच्याकडे ध्यान ठेव, एकदा चक्कर मार. आणि बाई साहेबा मस्त यशी लावत आणि टर पसरत.
<laughs> नाही बाई, त्याला असं वाटत असेल आपण तिकडे बा बाबा समजा वावरात जातात हे येतात, मग वाटलं असेल त्याले तरी ध्यान ठेवा. आता किती कसं दिस राहिली आई.
हो, त्यालेच भरली काळजी, आम्हाला काहीच नाही. हेच आहे ना व, लयच आहे ना, तुला नाही माहीत. हे पाय शिटू, हे पाय, आपल्याला काही सांगत नाही. आता घरात मी हा तो आहे, तो तर तिकडे बंबईत बसेल हा, आणि टेलिफोन करून सांगते मला कसं तरी होत आहे, मला चक्कर येत आहे, आज मी जेवलीच नाही, मला जेवा वाटच नाही. त्याला काय सांगा लागते? तो काय बसेल आहे का रिकामा? त्याला ड्युटी नाही का? हा, मले नाही, मला काही भूक नाही. अरे बाय, अस्कल बचकल खाणं सुरू आणि जेवण बाई नाही, मला भूक नाही. पोळी भाजी खाताना तिले मय मय होते, तिले वेळ नाही लागत. आणि ती कायच्या काय खाते माय गीत माय बाई. हे बाय, दर किराण्यात लागे लिहून देते चिठ्ठीवर. एक डाव म्या त्याला म्हटलं आणूच नका, काय माहितीच खाते तर लागे आई नाही तर लागे 10-10 वेळा, बाबा तुम्ही माझी मॅगी आणली नाही बाबा. बाबाला तर काय माय बाई गेले माय बाई आणून दिले तिले. ती सांगते तसं तसं आणतात ना माय. आणि ते गठ्ठे असती पोळी भाजी जेवत नाही. मी तर म्हणतो तिला कुरुस जन्माला येईन का असं का बाई चटकेल बोळ्याचं. आ, 9 महिने मायच्या पोटात निरा गठ्ठ्याच खाल्ला ना बाई त्यानं.
जाऊ दे आई, ऐकीन ते तर ती आली, ते कपडे वाळू घालू राहिले. <laughs> काय वहिनी, राहू द्या ना, मी करते ना.
नाही घालते ना. घाल घाल. आता काय ते मशीनीतच धुतले, पिऊन निघाले मशीनीतून, आता काय दोरीवर टाकणं टाकते बा शिटू ते. बस तू बस. <laughs> शिटूला असं वाटते भावजय दो जीवाची है तर काहीच नाही करा भावजईनं. पण माय बाई जरसा की व्यायाम करायला लागते व माय, जरसा की नाही केला की मग शिजर होते, टरा टरा डॉक्टर पोट कापतात.
आई जाऊ दे ना, ते मग वेळा काल कशी करे मग तिचा जीव घाबरते ना मग.
काय भरत गी भरत नाही अव, ऐदी बोडायची आहे, धंदा करायसाठी तशी करते. रोज सकाळ संध्याकाळी बरोबर स्वयंपाकाच्या बाबतीत तिला मय मय होती. जिचा ठसका दिला आणि तिकडे तिच्या खोलीत जरी असली तरी म्हणते वासच आला मला, वासच आला. मग आता काय करा मग? वास आला तर का घरातल्या लोकांना खाव नाही?
आजी ठाव खाव ना खाव.
तुले काय कळते? <laughs> तुई मामी भल्ली ऐदी हाय, तो आजीचा जीव घेते ना. पुरं दिवाळीचा फायदा म्या केलं श्यामा, पण चकली पासून करंजी पासून लावापासून चिवळ्यापासून समद म्या केलं. बासाहेबानं हात नाही लावला कायले. खाच्या बागती लावते फक्त हात. पाहिलं ना कशी खाटू कुटू आणि भाजी पोळी जेव म्हणली की जेवते काय तुई मामी चटकेल बोळ्याची. तसवानी आहे तू तसा चटकेल. काल का हो कशी पेलेटीतली कंजी उचलली आहे ना बरोबर हा? <laughs> गट्ट्यावर समजते.
<laughs> दत ना दत.
<laughs> आई त्याला काय सांगतो तू, त्याला समजते. चुप बस ना, ते ऐकीन ना. जाऊ दे, उगाच थन थन करते ते. आणि तू काय म्हणत राहतो आई काही काही, जाऊ दे ना, चांगली आहे ते, जाऊ दे, चांगलीच आहे. हा मले पान बेल फुलवा बाई, 9 महिने जीव घेतला तिनं मला निरा बाई. वच्चल लांब्या तर तिने केला ना निरा. इलेच दिवस आहेत का, इले करून राहिलो काय? हा मायच्या घरी बया बया जात नाही. म्या मग होतं म्हणलं जा ना म्हणलं, म्हणे मा आईची तब्येत नाही बरोबर, मा आईची तब्येत नाही बरोबर. म्हणलं जा ना मग. हा पोरगी कासाठी असतात म्हटलं, जाय राय म्हटलं तो आईजवळ राय नाही होते आणि त्याला मदतही होते म्हटलं तो आली ती पुरती गेली लागे त्याला घेऊन गेली बाबाचा. म्हटलं राही ना तर हे संध्याकाळी त्याच्या वापस आली ना मग तर तीच असा नाटक धंदे चालता सोय होते का, असा गट्ट्या खायला भेटते का तर ती राहिली नाही, त्याच्या संग गेली आणि त्याच्या संगच वापस आली. काय व रत्ने, तले फटाके बंद झालेच नाही अजून? येते का सुनीच्या नावानं फटाके होते बाई रत्नी. अ बाबा उभा राहिला का, उभा राहिला बाबू?
त्याच्या आजी संग गोष्टी करून राहिला आणि तो पाय ना कसं आहे, आई गोष्ट सांगते त्याला असं वाटू राहिलं, त्याला सांगते का कान देऊन ऐकते. <laughs> बस होते. गेले का मामा वावरात?
आ, हो अव हा रमेश गेला की नाही सकवून तर तोच म्हणे आणि ते गडी माणसं सांगेल आहेत वावरात, त्या इकडलं तिकडलं काही काम धंदा वा म्हणत का धंद्याच मी आहे माय. तर रमेश म्हणे बापू लवकर जा जा म्हणून ते आज लवकर गे, नाही तर रमेश असला की मग ते जरशी हलगर्जी कर. पाय जा मग बसा घंटाभर दुकानाजवळ. तू हाय पण शिटूले काय कळते? हा मी पाहतो ना पाय साहेबाचं काय चालू आहे. धुणं तर घातलं भाऊ, आता त्याचा असेल गराळा. सुमी काय आली नाही ना अजून? आता नाही तर तिकडल्या तिकडे तर येतो पाहून जरसं. तुमची भासून आता कपडे वाहू घातले तर आता झोपून राहील, दगदग झाली असेल ना तिले.